Murarbaji एक अनमोल रत्न. शिवरायांचे शौर्य बघून औरंगजेब खूपच घाबरला होता. शाहिस्तेखानाची फजिती बघून तर तो खूपच संतापला होता. या शिवरायांना कसे नमवायचे हा एकच विचार डोक्यात चालू होता. इतक्यात त्याला आठवले की आपला निष्ठावान सरदार मिर्झाराजे जयसिंग हे काम करू शकेल, म्हणून त्याने लगेचच त्याला बोलावून घेतले व दक्षिणेत शिवरायांवर चालून जाण्याचा हुकूम दिला. मिर्झाराजे जयसिंग आपल्या बरोबर ऐंशी हजाराची मोठी फौज, भरपूर दारुगोळा, शस्त्रास्त्रे आणि दिलेरखानसारखे अनेक मातब्बर सरदार घेऊन पुण्यात दाखल झाला. त्याने दिलेरखानाला फौजफाटा दिला व पुरंदर किल्ल्यास वेढा देण्यासाठी पाठवून दिले. त्याने स्वतः उरलेली फौज घेतली व स्वराज्याच्या मुलखात धुमाकूळ घालण्यास सुरुवात केली. दिलेरखान जेव्हा पुरंदरावर चालून आला तेव्हा त्याने प्रथम वज्रगडावर मारा केला. तेथे असलेल्या मावळ्यांनी त्याच्याशी अतिशय कडवी झुंज दिली, परंतु तरी देखील वज्रगड दिलेरखानाच्या ताब्यात गेला. दिलेरखानाने आता पुरंदरावर तोफाचा मारा करण्याचा हुकूम दिला. पुरंदरचा निभाव लागणे आता शक्य नव्हते. शूरवीर असलेले किल्लेदार मुरारबाजींनी असा विचार केला की गड गनिमाच्या हाती पडण्याआधीच दिलेरखानाला ठार करावे, म्हणजे फौजेचे धैर्य गळून जाईल व ते पळू लागतील. मुरारबाजींनी आपल्या दोन्ही हातात समशेरी तलवारी घेतल्या. जेव्हा गडाचा मुख्य दरवाजा उघडला तेव्हा मावळे दिलेरखानाच्या फौजेवर तुटून पडले. मुरारबाजी आपल्या दोन्ही तलवारी घेऊन चारी दिशांना फिरवीत शत्रूला कापीत सुटले. असे करता करता त्यांनी पाच सहाशे मोगल सैनिक ठार केले. मोगल फौजेने मुरारबाजींचा तो रुद्र अवतार पाहिला आणि ती भीतीने थरथर कापू लागली. जर आता मुरारबाजी अजून पुढे आले आले तर दिलेरखानाला कापल्याशिवाय राहणार नाही, आपण तेथेच संपून जाऊ, असा विचार करून पन्नास साठ मोगल सैनिक एकदम पुढे धावले आणि त्यांनी मुरारबाजींना चारी बाजूंनी घेराव घातला व एकटे पाडले.
खरोखरच मुरारबाजींचा तो तो अचाट पराक्रम बघून दिलेर खान चकित झाला. त्याने असा योद्धा आजपर्यंत पाहिला नव्हता. मुरारबाजीच्या त्या पराक्रमाने दिलेर खान खूपच प्रभावित झाला व म्हणून त्याने मुरारबाजींना मारू नका, फक्त एकाच जागी खिळवून ठेवा असे आपल्या सैनिकांना सांगितले. दिलेर खान तेथून बाजूला घेऊन थांबला आणि मुरारबाजीकडे पाहत म्हणाला, अरे महापराक्रमी वीरा, आम्ही आजपर्यंत तुझ्यासारखा तलवार बहाद्दर पाहिलेला नाही. आता आम्ही लवकरच शिवरायांना ताब्यात घेणार आहोत. त्यामुळे तू त्याच्यासाठी तुझे प्राण पणाला कशाला लावतोस? जर तू आमच्याकडे आलास तर शहनशाह तुला जहागिरी आणि सरदारकी बहाल करतील. तेव्हा आता तू ती तलवार खाली टाक आणि आम्हाला सामील हो. जेव्हा दिलेरखानाचे हे बोलणे मुरारबाजींनी ऐकले तेव्हा ते खूप संतापले व म्हणाले, आमचा धर्म, आमच्या राज्य यांच्यासाठी आमचा प्राण गेला तरी चालेल, कारण महाराजापुढे आम्हाला सगळ्या पृथ्वीचे राज्य देखील कवडीमोलाचे आहे. तेव्हा त्या अत्याचारी शहनशाहाकडून मिळालेल्या जहागिरीला कोण विचारतो? जर मर्द असशील तर हत्तीवरून उतर आणि माझ्याशी लढ, असे म्हणत मुरारबाजी परत आपल्या तलवारीने लढू लागले. दिलेरखानाला मनातून आता अशी भीती वाटत होती की हे मुरारबाजी माझी मान कापतात की काय, म्हणून असा विचार मनात येताच दिलेरखानाने एक धारदार बाण मुरारबाजीवर सोडला आणि अरे रे, त्या बाणाने मुरारबाजीचे मुरारबाजीचे शिर धडावेगळे झाले. परंतु शिर उडाले तरी देखील काही क्षण मुरारबाजीचे हात तलवार फिरवीतच होते. मावळे पटकन पुढे आले व त्यांनी मुरारबाजीचे शिर आणि धड उचलून किल्ल्यात नेले व गडाचा दरवाजा बंद केला. ते आता गनिमी काव्याने शत्रूशी लढू लागले, परंतु एवढ्या मोठ्या फौजेपुढे मावळ्यांचे काही चालले नाही आणि शेवटी गड शत्रूच्या ताब्यात गेला. पुरंदर वाचवता वाचवता एक शूरवीर मुरारबाजी धारातीर्थी पडले. याचे महाराजांना खरोखरच खूप दुःख झाले, कारण खरेच स्वराज्याच्या कोंदणातील एक अनमोल रत्न गळून पडले होते. धन्यवाद. पुढील कथा ऐकण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा.